मुखेडचे भूमिपुत्र डॉक्टर शंकर मुगावे यांना वीरशैव समाज भूषण पुरस्कार जाहीर झाला असून सतरा ऑगस्ट रोजी मुखेड येथे पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. डॉक्टर शंकर मुगावे हे ससून रुग्णालय पुणे येथे समाजसेवा अधीक्षक विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून व कोविड प्लाझ्मा वेळेवर देऊन अनेक रुग्णाचे प्राण वाचविले असून त्यांना आतापर्यंत तीस पुरस्कार मिळाले आहेत. गणाचार्य मठ संस्थान आणि समस्त वीरशैव समाज मुखेडच्या वतीने दिनांक सतरा ऑगस्ट रोजी मुखेड येथे त्यांना वीरशैव समाज भूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याचे गणाचार्य मठ संस्थानच्या वतीने कळविण्यात आले आहे. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.